आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
की यामध्ये Rahul Gandhi ंच्या धोका आहे.
की ही जी केस आहे हिस्टॉरिकल सगळे मुवमेंटवर डिपेंड आहे. भविष्यात केसच्या दृष्टीने आमचा काय बचाव असा का त्या अनुषंगाने एक पुरशीच दाखल केली होती, पण आमची दिल्ली बाकीचे लिगल टीम चर्चा झाली तर ह्या स्टेजला ते पुरशीच आपल्याला काही दाखल करायची नाही आणि म्हणून आपण ते विड्रॉ करायचं ठरलं. तर उद्या सकाळी मी कोर्टात जाऊन ती केस ती पुरशीच विड्रॉ करणार आहे.
ह्या न्यायालयामध्ये हिंदुत्व किंवा दिल्लीचं त्यांचं वोट चोर वगैरे वगैरे ह्याचा इथं अर्थार्थी संबंध नाही. केस खूप स्पष्ट आहे, एक त्यांनी केलेलं भाषण आहे, याबद्दलचा हा खटला आहे. पण आता थोडक्यात ह्याच्यातून असं निदर्शनास येतंय की Rahul Gandhi त्यांची जी काय घटनात्मक त्यांचं जे आत्ताचं पद आहे ह्याचा ते सरळ सरळ इथं कोर्टामध्ये त्याचा दुरुपयोग करतायत. म्हणजे ह्या घटनेचा आणि आमच्या केसचा खरं तर संबंध काही नाही आहे, पण हे का वारंवार आणलं जातंय ते आम्हाला कळत नाही आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की मागं एक अर्ज त्यांनी दिला होता, ती पुरसीसच होती, त्याच्यामध्ये हिमानी सावरकर ह्यांचा त्यांनी त्या अर्जात उल्लेख केला आहे की हिमानी सावरकरांचा वेळोवेळी ATSनी बोलून त्यांची चौकशी केली होती मालेगाव बॉम्बस्फोटात. आता त्यावेळी ही आता स्वतः हे महाशय महोदय हे खासदार आहेत, ह्यांना हे कळलं पाहिजे होतं की हे मॅटर मेहरबान न्यायालयासमोर सुनावणीसाठी प्रलंबित होतं आणि आता 31 ऑगस्ट ना 31 जुलैला त्याही खटल्यामधून सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता झालेली आहे. आणि मग आम्ही त्यावेळी अर्ज देताना हे दिलं होतं की आरोपीच्याच पक्षांनी या लोकांच्या विरुद्ध हिंदू दहशतवाद नावाची एक साधारणपणे कन्सेप्ट संज्ञा रुजवण्याचा त्यांनी एक निरर्थक प्रयत्न केला होता, तो आता 31 जुलैला पूर्णपणे फोल ठरलेला आहे. <clears throat> आता हे खरं तर ह्या केसचा कुठलाच भाग नाही ह्या, तरी पण होतंय काय की आरोपीकडून वारंवार अशा प्रकारचं डायव्हर्शन्स ही कोर्टात आणली जात आहेत आणि त्याला आम्ही उत्तर देणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण त्याच्यातून एक वेगळ्या प्रकारचा दृष्टिकोन किंवा ज्याला आपण नॅरेटिव्ह म्हणतो हा सेट करण्याचा प्रयत्न होतोय. म्हणून आम्ही पण ह्याला अत्यंत त्याच दर्जाचं उत्तर पण दिलेलं आहे. आता आजचा जो त्यांचा अर्ज आहे की यामध्ये Rahul Gandhi ंच्या धोका आहे, तर ही बाब आमच्या तर अखत्यारीमध्येही येत नाही आहे किंवा सात्यकी सावरकरांकडून अशी कुठल्याही प्रकारची थ्रेट किंवा काही संपर्क येण्याचं कारणच नाही आहे. तरी पण अशा प्रकारचे हे अर्ज दिले जात आहेत. ह्याच्यामध्ये थोडक्यात हे साधं सरळ स्वच्छ प्रकरण त्यांना ढवळायचं आहे आणि त्यांना त्याचं वेगळ्या मार्गाला कुठेतरी नेऊन ही केस चालू नये एवढा एकच निष्फळ प्रयत्न आरोपीमार्फत केला जातोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.